नमस्कार. सत्यबोधक समाचार. आज दिनांक 12 सप्टेंबर 2020च्या विशेष बुलेटिनमध्ये मी प्रसाद हिंगे आपले सहर्ष स्वागत करतो. आजची कलातिथी शालिवाहन शके 1942, विक्रम संवत 2076, शार्वरीनाम संवत्सर, दक्षिणायन, वर्षा ऋतू, भाद्रपद मास, कृष्ण पक्ष, दशमी. पारनेर समाचार. भारतातील नामवंत संस्कृत विश्वविद्यापीठ असलेले रामटेक नागपूर येथील कवी कुलगुरू कालिदास विश्वविद्यापीठ याच्याशी संलग्न असलेले पूर्णवाद विश्वविद्या प्रतिष्ठान पारनेर येथे शैक्षणिक सत्र 2020-21 करिता खालील अभ्यासक्रम सुरू झालेले आहेत, त्याचा प्रवेश घेता येऊ शकतो. प्रथम, पूर्णवाद तत्वज्ञान प्रमाणपत्र अभ्यासक्रम. द्वितीय, भारतीय तत्वज्ञान पदविका अभ्यासक्रम. या दोन्ही पदविकांकरिता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. याकरिता प्रवेश पात्रता 12वी उत्तीर्ण आहे. विशेष म्हणजे मागील वर्षी या दोन अभ्यासक्रमांसाठी 60 उपासकांनी प्रवेश घेतला व हा कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. BA वेदविद्या, BA कीर्तनशास्त्र, BA योगशास्त्र व BA civil services हे पाठ्यक्रमही लवकरच सुरू होत आहेत. या संदर्भात अधिक माहितीकरिता 9824350794 या क्रमांकावर संचालक श्री देविदासजी देशपांडे यांच्याशी संपर्क साधता येईल. poornavadvvp2019@gmail.com यावरही माहिती मागवता येईल.
डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर स्मृती सार्वजनिक ग्रंथालयाअंतर्गत जून 2018-19 पासून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या विद्यापीठाचे कला शाखेचे बीलिब, एमलिब हे लायब्ररी संदर्भात असलेले पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू झाले आहेत. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून सौ शुभांगी ब्रह्मे यांच्याशी मोबाईलवर संपर्क साधता येईल. मोबाईल क्रमांक 9420910034. दिनांक 8/9/2020 पारनेर गुरु व्यायाम शाळेत 8 दिवसाचा कॅम्प प्रारंभ झालेला आहे. दिनांक 15/9/2020 पर्यंत हा कॅम्प असून 16/9/2020 रोजी या कॅम्पचे बक्षीस वितरण संपन्न होईल. या कॅम्पमध्ये मुलांनी खेळासंबंधी बौद्धिक क्षमता व शारीरिक क्षमता ओळखण्यात येणार असून त्याकरिता त्यांना ट्रेनिंग व मार्गदर्शन केले जाईल. खेळासंबंधी मुलांच्या मनात असलेली भीती, खेळण्याआधी मनात ते कोणता व किती विचार करतात, खेळल्यानंतर लागणारा पौष्टिक आहार व तो कसा असला पाहिजे, किती प्रमाणात असला पाहिजे याचा अभ्यासही होणार आहे. पालकांनी आपल्या खेळाडूंची कशी काळजी घेतली पाहिजे, त्यांना कसं मार्गदर्शन केलं पाहिजे याचे वर्ग घेतले जातील. या वर्गात पालकांना सुद्धा समाविष्ट करून घेण्यात येणार आहे. पूर्णवाद भूषण पूर्णाचार्य श्री गुणेशदादा पारनेरकर यांच्या परिचय ग्रंथावरील अभ्यास 7 सप्टेंबर रोजी पूर्ण झाला. ग्रंथनिर्मितीचा संपूर्ण इतिहास त्यांनी सर्वांसमोर उभा केला. कार्यकर्त्यांना अत्यंत प्रेरक असा हा अभ्यासवर्ग प्रत्येकाला कार्याची विशिष्ट दिशा देणारा ठरला. या लॉकडाऊनच्या परिस्थितीतही परिवारात सकारात्मक मनस्थिती निर्माण करून आदरणीय गुणेश दादांनी सर्वांना कार्यप्रवण केले व सर्वांच्या मनातील भीती दूर केली. परमपूजनीय पूर्णवाद वर्धिष्णू विद्यासागर डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांचा ईशावास्य उपनिषदचा अभ्यासवर्ग भाग 2 दिनांक 10 सप्टेंबरला प्रारंभ झाला आहे. प्रथम दिनी त्यांनी मागील अभ्यास वर्गात घेतलेल्या 9 श्लोकांचा पुन्हा थोडक्यात अभ्यास करून घेतला. हा अभ्यासवर्ग 14 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. दिनांक 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर परमपूजनीय डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांचा अभिनव अभंग आर्याचा अभ्यास व निरूपणाचा लाभ सर्वांना घेता येईल.
ज्या सदस्यांनी वार्षिक सदस्य नोंदणी अजून केली नसेल त्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत अवश्य नोंदणी करावी असे आवाहन गुरुसेवा मंडळ पारनेर व गुरुमंत्र आय मीडियातर्फे करण्यात आलेले आहे. सत्यबोधक कार्यक्रम विशेष. सत्यबोधक समाज ई गणेशोत्सव 2020 अंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धांचा निकाल जाहीर करताना आम्हाला आनंद होत आहे. या स्पर्धांना उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन व आभार. रांगोळी स्पर्धा प्रथम पुरस्कार प्रज्ञा सातपुते, श्रीरामपूर. द्वितीय पुरस्कार वैष्णवी वैभव वासुंदेकर, औरंगाबाद. तृतीय पुरस्कार प्रथम संजय कुलकर्णी, हिंगोली. उत्तेजनार्थ पुरस्कार प्रणवती संजय कुलकर्णी, हिंगोली. गौरी गणपती सजावट स्पर्धाही घेण्यात आली होती, त्याचाही निकाल याप्रमाणे आहे. प्रथम पुरस्कार मनोज अरुण सहानी, ठाणे. द्वितीय पुरस्कार पांडुरंग कुलकर्णी, औरंगाबाद. तृतीय पुरस्कार रोहिणी अभयकुमार बर्डे, पुणे. चतुर्थ म्हणजे उत्तेजनार्थ पुरस्कार अर्चना जयंत गौरकर, पुणे. श्री ओमकार कुरुंदकर यांची नियुक्ती परभणी हिंगोली जिल्हा सत्यबोधक वार्ताहर म्हणून करण्यात आली आहे. सत्यबोधकच्या पहिल्या वार्ताहराचे या निमित्तानं हार्दिक स्वागत. भारत चीन सीमेवर निर्माण झालेल्या तणावपूर्ण स्थितीला समर्थपणे तोंड देण्याकरिता सर्व संबंधितांना बळ प्राप्त व्हावे म्हणून परिवारातील सर्व सदस्यांनी ईश्वरचरणी व सद्गुरुचरणी प्रार्थना करावी असा शुभ संदेश आदरणीय पूर्णवादभूषण पूर्णाचार्य श्री गुणेदादा पारनेरकरांनी या सत्यबोधक समाचारच्या माध्यमातून दिला आहे. जीवनकला मंडळ वृत्तांत. भाद्रपद शुद्ध पौर्णिमा 2/9/2020 पासून सती सौ विमल माता पारनेरकर पुण्यतिथी निमित्ताने शिवराम प्रतिष्ठान औरंगाबाद येथे दररोज दुपारी 12 ते 1 या दरम्यान अन्नसेवा सुरू झालेली आहे. पितृपंधरवड्यात आपापल्या पितरांना स्मरणार्थ योगदान देऊन ही सेवा मोठ्या श्रद्धेने सुरू आहे. इतर सदस्यांना या कार्यात सहभागी होण्याची इच्छा असल्यास सौ पळसकर व सौ रोहिणी जोशी यांच्याशी त्यांनी संबंध साधावा. प्रेरक समाचार. ॲडव्होकेट नितीन ईश्वर गुरव यांची अखिल गुरव समाज संघटनेच्या धुळे जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांचे सत्यबोधकतर्फे विशेष अभिनंदन व पुढील वाटचालीकरता शुभेच्छा. श्री व्यंकटेश कुरुंदकर यांची नियुक्ती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परभणीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर झाली असून त्यांचे अभिनंदन व पुढील वाटचालीकरता सत्यबोधकतर्फे हार्दिक शुभेच्छा. शोक समाचार. कविवर्य आणि ज्येष्ठ उपासक श्री सुरेश कुलकर्णी यांच्या सुविद्य पत्नी सौ सुनंदा कुलकर्णी यांना दिनांक 10/9/2020 रोजी सकाळी अल्पशा आजारामुळे अहमदनगर येथे देवाज्ञा झाली. कुलकर्णी परिवाराला हे अपार दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वर देवो ही सद्गुरुचरणी व ईश्वरचरणी प्रार्थना. धडाडीचे पूर्णवादी कार्यकर्ता पांढरकवडा निवासी श्री राजेंद्र महामुनी उर्फ अण्णा यांचे GMC Yavatmal येथे दुःखद निधन झाले. विदर्भाच्या कार्यात त्यांचे मोलाचे योगदान सदैव स्मरणात राहील व इतर कार्यकर्त्यांना प्रेरणा देत राहील. त्यांना सद्गती लाभो व परिवारातील सदस्यांना हे दुःख सहन करण्याची शक्ती लाभो ही सद्गुरुचरणी व ईश्वरचरणी विनम्र प्रार्थना. धन्यवाद. सत्यबोधक समाचार दर शनिवारी सायंकाळी 7:30 वाजता सत्यबोधक फेसबुक पेजवरून प्रसारित होतील. नमस्कार, धन्यवाद.